Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
त्यांना नाही हे कसं काय सोडायचं? त्यांना म्हणा हे असं एवढं लांब पायी कसं काय जाणार? प्रशासनाने व्यवस्था नाही केलेली का? असं नाही, हे त्यांचं हे हं? काम आहे त्यांचं, त्यांना हा असं नाही चालणार. नाही, दोन मिनिट, दोन मिनिट, असं नाही चालणार. चला या या सर या, मी
गाडी म्हणा.
तुम्हाला अडचण असेल, तुम्हाला जर त्यांचा अधिकार त्यांना द्यायचा नसेल तर तसं सांगा. तसं नाही, तसं नाही, मग मी त्याच्यासाठीच थांबलो ना. तुम्हाला जर अडचण असेल तर तसं सांगा तुम्ही आम्हाला.
आम्हाला काहीच अडचण नाही.
त्यांचा अधिकार त्यांना असं हे बघा, हे कालपासून आम्ही पाहतोय धडसत्र तुमचे, आमचे सगळे माणसं उचलले डिपार्टमेंटनी, कसं काय केलं, त्याच्यामुळे तुम्ही मला ते सांगू नका. त्या उमेदवाराला दिव्यांग उमेदवार होता आणि त्याला जर तुम्ही तिथपर्यंत एवढं लांब मी सांगितल्यावर सोडलं, तुम्ही इथून अधिकार नव्हता केला, तुम्ही इथून जाऊ दिलं नव्हतं.
सोडलं त्यांना.
करा कमी कमी, चला.
हा म्हणजे असं हे नका करू, इथं काय मोगलाई नाही माजलेली, सगळ्यांचा अधिकार इथं अबाधित राहून काम केलं पाहिजे प्रत्येकाने.
चला.
नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडतायत. मतदानाच्या दिवशी निफाड येथील मतदान केंद्रावरती दिव्यांग मतदारांना असुविधा होत आहे असं अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्या लक्षात आल्यानंतर ते प्रशासनावरती चांगलेच संतापले. मतदारांना आपला संविधानिक हक्क बजावताना सर्व सुविधा मतदान केंद्रावरती मिळणं गरजेचं आहे. मतदारांचे हाल का करताय असा सवाल विवेक कोल्हे यांनी उपस्थित केला. इथे मोगलाई माजली नाही असं म्हणत पोलिसांना देखील त्यांनी खडे बोल सुनावले आहेत. स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.